राज्यातील मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक महाराष्ट्र विधिमंडळात एकमताने मंजूर करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री सर्वस्वी देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुती राज्य सरकार सातत्याने सर्व समाज घटकांसाठी कार्यरत आहे. सामाजिक न्यायदिनी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू न देता राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिले. राज्य सरकारच्या या भूमिकेचे विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी अभिनंदन केले.
आजचा दिवस जर आपण पाहिला, कॅलेंडरमध्ये जर पाहिला तर आजचा दिवस आहे जागतिक न्याय सामाजिक न्याय दिवस. आणि या दिवशी विधिमंडळाचं अधिवेशन बोलावलं आणि दोन्ही विधी दोन्ही सभागृहामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं. अतिशय आनंद वाटला. कोणताही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागू देता सरकारने हा जो निर्णय घेतला तो अतिशय त्यांच्यासाठी आणि ओबीसी समाजासाठी देखील आनंदाचा दिवस आहे. सुरुवातीपासून सरकार म्हणत होते की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. सरकारने पूर्णतः आपला शब्द पाळला. मराठ्यांच्या बाबतीत असो किंवा ओबीसीच्या बाबतीत असो, त्यांना स्वतंत्र आरक्षण देऊन त्यांचा शब्द त्यांनी पूर्ण केला आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं. त्यामुळे ओबीसी समाज देखील आज अतिशय आनंदी आहे.